शासनाच्या कल्याणकारी योजना सर्वसामान्यांच्या दारी आणण्यासाठी राज्य शासनाने मागील काही महिन्यांपासून शासन आपल्या दारी हा अभिनव उपक्रम आपल्या राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये राबवलेला आहे. त्याच पद्धतीने या रविवारी दिनांक 3 मार्च 2024 रोजी दुपारी 2 वाजता ठाणे जिल्ह्यामध्ये शासन आपल्या दारी हा कार्यक्रम प्रीमियर मैदान कल्याण या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या जिल्ह्यातील शासनाच्या विविध ज्या योजना आहेत त्या विविध योजनांचा लाभ हा लाभार्थ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. आपल्या माध्यमातून मी ठाणे जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना आवाहन करतो की जे आपले लाभार्थी आहेत त्यांनी रविवार दिनांक 3 मार्च रोजी प्रीमियर मैदान कल्याण या ठिकाणी उपस्थित राहून शासन आपल्या दारी या उपक्रमाचा लाभ घ्यावा आणि त्याच्या माध्यमातून शासनाच्या योजनांचा देखील लाभ घ्यावा असं मी आपल्याला आवाहन करत आहे.